तर राम राम मंडळी, दिवाळीला फक्त तीनच दिवस बाकी आहेत आणि माझी काहीच तयारी नाही.
मग
आता दिवाळीमध्ये नवीन ड्रेस घेण्याची माझी तर बिलकुल इच्छा नाहीये. मी दोन तीन नवीन ड्रेस घेतलेत, पण त्याला मी आतापर्यंत कधीच घातलं नाही.
आणि
आणि हे कपाट पूर्ण गच्च भरले माझ्या ड्रेसनी आणि आईच्या नवीन साड्यांनी.
तरी
तरी पण हाव भरक्यासारखे नवीन कपडे घ्यायचे हे काय आपल्याला पटत नाही राव.
असो
असो, तर दसऱ्याच्या साफसफाई करत असताना मला हे माझं नवीन स्कर्ट सापडलं आणि विचार केला की हे स्कर्ट दिवाळीमध्ये घालावं.
आणि आणि
आणि तुम्ही विचार करत असाल की मी हे स्कर्ट कधी घेतलं होतं, तर मी हे स्कर्ट घेतलं होतं तीन वर्षाखाली आणि मी हे स्कर्ट तर विसरूनही गेले होते.
आणि
आणि या स्कर्ट साठी मी भरपूर सारे ब्लाऊज ट्राय केले, पण मला एकही आवडलं नाही.
तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय ग? अरे सुंदरी सुंदरी.
असो, खूप झालं सुंदरी सुंदरी. मी आता या स्कर्ट वरती वेस्टर्न टॉप शिवणार आहे आणि या दिवाळीला माझा टिपिकल इंडो वेस्टर्न लुक असणार आहे.
आहे
आणि माझ्याकडे हे व्हाईट कलरचं इनर होतं आणि मार्केटमध्ये जाऊन मी व्हाईट कलरचा नेटचा कपडा घेऊन आले होते आणि या व्हाईट नेटचा मी इतका सुंदर टॉप शिवणार आहे ना, ते सगळ्यांनाच आवडला पाहिजे.
अहो.
हो, मग वाट कसली बघताय? लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्याचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. टाटा, बाय बाय, मिस you.